नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने हॉटेल स्टाईल आपण आज कढाई पनीर बनवणार आहोत. करायला अगदी सोपी आहे. चला तर अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. आपण अगोदर त्याचा मसाला तयार करणार आहोत. तर इथे 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 2-3 काळी मिरी आणि एक तेजपत्ता घेतलेला आहे. आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगोदर थोडासा रंग बदलेपर्यंत याला भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यावर मिक्सरमध्ये आपण याला बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. जास्त बारीकसुद्धा करायची नाही, पण थोडीशी जाडसरमधून ठेवायची. नंतर चाळणीतून चाळून तिला त्याची पावडर काढून घ्यायची आहे साईडला. चला तर मग आता याला भाजून घेतलेला आहे. आता थंड करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त बारीक करायचं नाही, ओबडधोबड वाटायचं. आपल्याची पावडर जास्त बारीकसुद्धा नको आहे. चला तर याला थंड करून घेऊयात आणि नंतर याला वाटून घेऊयात. तर खूप मस्त ही भाजी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग आता याला वाटून घेतलेला आहे. एक अशी पुरणाची चाळणी घ्यायची, कारण ती थोडीशी जाड असते, त्यावरती टाकायचं आणि याला चाळून घ्यायचं आहे. जे खालची पावडर असते ती वापरायची आहे भाजीसाठी आणि जे वरचं जे निघतं ते तुम्ही मसाले भातासाठी सुद्धा वापरू शकता किंवा असं मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवून दिलं तरी कधी उपयोगी पडतं. चला तर आपली इथे पावडर तयार झालेली आहे. म्हणजेच आपला कढाई मसाला किंवा कढाई पनीरसाठी आपला इथे मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर आता हा मसाला साईडला ठेवूयात. इथे 2 टोमॅटो आणि एक मोठ्या साईजचा कांदा घेतला, यांना कट करून घेऊयात. आता यांना अगोदर फ्राय न करता किंवा तेलामध्ये न परतता डायरेक्ट कच्चंच आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा. कोणी पाहुणे वगैरे येणार असतील किंवा मग हॉटेल स्टाईल भाजी खायची असेल तर या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. कांदा टोमॅटोसोबत काही लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक म्हणजेच आलं घालून घ्यायचं आणि याचं पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे. तर ते वाटण या पद्धतीने करून घेतलेलं आहे. चला तर लगेच आता फोडणी तयार करून घेऊयात. त्या अगोदर इथे मी पनीर घेतलेला आहे. इथे 200 ग्रॅम पनीर आणि 2-3 सिमला मिरची मी बारीक कट करून घेतलेल्या आहे. तर त्या अशा पद्धतीच्या कट केलेल्या आहेत. जास्त बारीकसुद्धा कट करू नका. पनीरचे तुकडे या पद्धतीने करून घ्यायचे आणि सिमला मिरचीचे या पद्धतीने करून घेतलेले आहे. आपण अगोदर यांना थोडंसं फ्राय करून घेऊयात, म्हणजे कच्चेपणा निघून जाईल आणि भाजीसुद्धा खूप चविष्ट बनेल. आता कढाईमध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप किंवा बटर टाकू शकता. आता इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं भाजून घेणार आहे यांना. तर अशा प्रकारची कढाई पनीर नक्की बनवून बघा. तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने ही भाजी नक्की बनवून खाताल, खूप मस्त चविष्ट बनते. चला तर मग छान असं थोडंसं जास्तसुद्धा फ्राय करायचं नाही, थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं, नंतर काढून घ्यायचं आहे. तर आता यांना मी काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. नंतर यामध्ये 2-3 कांदेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी एक छोटा कांदा कट करून घेतला आणि याच्या पाकळ्या सुट्ट्या करून यालासुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. कांदा भाजीमध्ये खूप मस्त लागतो. तर चला आता यालासुद्धा 1-2 मिनिट आपण असंच परतून घेऊयात. तर अशा प्रकारची कढाई पनीर नक्की बनवून बघा. कोणी पाहुणे येणार असतील किंवा मग तुम्हाला काही सणासुदीला किंवा कधी बनवायची असेल तर या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळ्यांना आवडेल, खूप मस्त लागते. एका चपातीऐवजी तुम्ही 2 चपात्या नक्कीच खाता, एवढी भन्नाट चवीची भाजी तयार होते.
चला तर मग आता लगेच यांना काढून घेऊया. त्या भाज्यासुद्धा थोड्याशा फ्राय झालेल्या आहेत. पनीर टाकल्यामुळे खाली चिटकलेलं आहे कढाईला. कढाईतलं सगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. तर आता याच कढाईमध्ये पुन्हा तेल टाकून घ्यायचं. तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तर आता जो मसाला तयार करून घेतलेला होता तो अगोदर या भाज्यामध्ये टाकायचा आणि भाज्यांना लावून थोडा वेळ ठेवायचा एक 5 मिनिटभर. त्यामुळे भाजी खूप चविष्ट बनते. आता कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे 2-3 चमचे. तेलाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. तर इथे मी जास्त तेलाचा वापरसुद्धा करत नाही. मी भाज्यामध्ये अगदी कमी प्रमाणामध्ये तेल वापरते. तर मीडियम साईजचे 3 चमचे भरतील एवढा मी ते तेल टाकून घेतलं. आता यामध्ये गरम मसाला टाकून घेतला. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. मसालेसुद्धा कमी प्रमाणातच वापरलेले आहेत. आता कांदा लसूण मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता कढाई पनीरसाठी ना तो सुद्धा टाकून घ्यायचा. थोडीशी हळद टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आणि जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते सुद्धा टाकून घ्यायचं, म्हणजे छान परतून निघेल मसाल्यामध्ये. त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून मी घरगुती मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता वाटण टाकून घ्यायचं आहे कांदा लसणाचं आणि टोमॅटोचं. अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील आणि जास्त मसाले तेल वापरलं नसूनसुद्धा भाजी खूप चविष्ट बनलेली आहे. आता वाटण टाकून घेतलं, छान तेलामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर किती सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, नक्की बनवून बघा या पद्धतीचा कढाई पनीर मसाला. चला तर मग आता इथे छान मसाला इथे परतून झालेला आहे, छान पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत हे वाटण आपलं छान परतून घ्यायचं. तेल सुटायला सुरुवात झाली साईडने की लगेच आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या थोड्याशा फ्राय करून पनीर आणि सिमला मिरची ती सुद्धा टाकून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे. चला तर मग छान पुन्हा परतून घेतलेला आहे. आता थोडंसं त्याला परतू द्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत परतायचं. बघू शकता साईडने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. लगेच सिमला मिर्च आणि पनीर टाकून घ्यायचं आणि जेवढं पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे तेवढं टाकून घ्यायचं. किती पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार टाकायचं आहे. तर एकदम झटपटी भाजी तयार होते. रात्रीच्या जेवणासाठी असोत किंवा मग दुपारच्या झटपट बनते. चला तर मग सगळं भाज्या आता छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या पद्धतीचा पनीर कढाई मसाला नक्की बनवून बघा. चला तर मग बघू शकता मस्त भाज्या मिक्स झालेल्या आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आता इथे गरम पाणी वापरायचं आहे, नॉर्मल पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर भाजीची चव ही बेचव लागू शकते किंवा थोडीशी वेगळीसुद्धा लागू शकते. इथे मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं अगोदर तांब्यामध्ये, तेच टाकून घेतलेलं आहे. तर पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता याला छान कमी गॅस ठेवून आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे घट्टसर असा रस्सा होईपर्यंत भाजी छान शिजवून घ्यायची, कारण नंतर तरीसुद्धा छान अशी सुटली जाते वरच्या साईडने. बघू शकता आता चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता. आता कोथिंबीर यामध्ये मी शेवटी टाकणार आहे भाजी पूर्णपणे तयार झाल्याच्या नंतर.
तर इथे आता कमी गॅस ठेवायचा आणि भाजी छान अशी उकळून घ्यायची. बघू शकता मस्त इथे भाजी आता तयार झालेली आहे, उकळीसुद्धा आलेली आहे. आता इथे एका चमच्यामध्ये मी थोडेसे जिरे टाकून घेतले, थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि धना पावडर टाकून घेतलेली आहे एक चमचा भरून. आता हे आपल्याला गरम गरम यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही अगोदरसुद्धा टाकू शकता किंवा नंतर वरून फोडणी दिली जिऱ्याची आणि धन्याच्या पावडरची तर खूप मस्त भाजी लागते. आता यामध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे कसुरी मेथी मी टाकलेली नाही कारण माझ्याकडे शिल्लक नव्हती. तर आता मी इथे कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि भाजी मस्त अशी गरमागरम सर्व करायची. तर चपातीसोबत खाऊ शकता, रोटीसोबत आणि नानसोबत खूपच मस्त लागते, भातासोबत अप्रतिम लागते. तर आता भाजी मस्त घट्टसर झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे आणि भाजीसुद्धा खूप चविष्ट बनलेली आहे. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.